तुम्ही महाराणा प्रताप यांच्या चेतक घोड्याबद्दल ऐकलंच असेल. तसंच इतिहासात शिवाजी महाराजांचा कुत्रा वाघ्या हाही फार फेमस आहे. बऱ्याच वेळा माणसांपेक्षा प्राणी प्रामाणिक आणि स्वामीनिष्ठ असतात, याचे हे पुरावे आहेत. तात्पुरती चेतक घोड्याची गोष्ट बाजूला ठेवू, पण वाघ्याचं काय? अगदी इतिहास फिल्टर केला तरीही ही गोष्ट आपल्याला बाजूला ठेवता येणार नाही. आता याचं कारण काय, तर या कुत्र्याबाबत इतिहासात अनेक वादविवाद आहेत. हो, या कुत्र्याबद्दलच. आता नक्की हे वादविवाद आहेत तरी काय, या कुत्र्याची गोष्ट काय आणि मुळात ही गोष्ट खरी की फक्त एक दंतकथा, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. वाघ्या कुत्र्याची समाधी हा मुद्दाच मुळात वादग्रस्त विषय आहे. यावर अनेक लिखाणं सापडतात. आता ही लिखाणं कोणती ते पाहण्याआधी हा वाघ्या नेमका कोण हे पाहायला हवं. वाघ्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अत्यंत विश्वासू आणि लाडका कुत्रा होता, अशी एक लोककथा आहे. असं मानलं जातं की तो महाराजांसोबत अनेक मोहिमांवर गेला आणि त्यांच्यावर अपार निष्ठा ठेवली. लोककथांनुसार जेव्हा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजी महाराजांचं निधन झालं, तेव्हा वाघ्यानं आपल्या स्वामीनिष्ठेचा अतिरेक करत त्यांच्या चितेत उडी घेतली आणि प्राणत्याग केला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की वाघ्या नावाचा कुत्राच अस्तित्वात नव्हता. असंही सांगितलं जातं की या कुत्र्याची समाधी एकोणीसशे छत्तीस मध्ये उभारण्यात आली. म्हणजेच रायगडावरील छत्रपतींची समाधी जीर्णोद्धाराच्या नऊ दहा वर्षानंतर असं सांगितलं जातं की समाधी जीर्णोद्धारासाठी स्मारक कमिटी उभारण्यात आली होती व याच स्मारक कमिटीनं जीर्णोद्धाराच्या तब्बल दहा वर्षांनंतरही समाधी जीर्णोद्धारासाठी देणग्या जमवणं थांबवलं नव्हतं. अनेक स्थानिक राजांकडे हे लोक जाऊन वर्गणी उकळत असत. अशाच प्रकारे हे लोक इंदोरच्या होळकरांकडे गेले असता प्रथम होळकरांनी यांना टाळलं, कारण सांगताना सांगितलं की राणीच्या कुत्र्याच्या मृत्यूमुळे सुतकात आहोत, त्यामुळे देणगी मिळणार नाही. पण स्मारक कमिटीमधील लोक हुशार होते, त्यांनी होळकरांची भेट घेऊनच जाणार असं सांगितलं असता होळकरांनी त्यांना चर्चेसाठी बोलावलं. यावेळी राणीच्या कुत्र्याबाबत विचारपूस झाली तेव्हा राणीचा टायगर नावाचा कुत्रा मरण पावला, त्यामुळे राणी शोकात आहे. या परिस्थितीत निधी किंवा देणगी देणं योग्य नाही हा खुलासा झाला. यावर स्मारक कमिटीनं सांगितलं की आम्ही कुत्र्याची समाधी बांधू, राणीलाही बरं वाटेल व रायगडाच्या जीर्णोद्धारास ही आपला हातभार लागेल. हा प्रस्ताव होळकरांना पटला व त्यांनी समाधीसाठी निधी दिला. हा निधी वापरताना कुत्र्याची समाधी बांधणं गरजेचं म्हणून पुन्हा एक नवी कथा. शिवाजी महाराजांचा एक अतिशय लाडका कुत्रा जो समर्थ रामदास यांच्याकडून आणला होता. ज्यावेळी महाराजांचा अंत्यविधी करण्यासाठी पालखीतून आणलं तेव्हा हा कुत्रा सोबत होता. महाराजांना अग्नी देत आहेत हे पाहिल्यानं कुत्र्यानं अग्नीत उडी मारली व महाराजांसोबत तोही या पंचमहाभूतांमध्ये विलीन झाला. या प्रकारे आख्यायिका सादर करण्यात आली. टायगर हे नाव लोक स्वीकारणार नाहीत म्हणून त्याचं नाव वाघ्या असं ठेवण्यात आलं, असं काही लोकांचं म्हणणं आहे.
शिवचरित्रात व इतर सर्व संदर्भ साधनात वाघ्याचा कुठेही उल्लेख नाही. म्हणून एका काल्पनिक कुत्र्याचं शिल्प शिवरायांच्या समाधीसमोर असणं हा शिवरायांचा आणि शिवचरित्राचा अपमान आहे. त्यामुळे शासनानं हे वादग्रस्त शिल्प रायगडावरून तात्काळ हटवावं अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं गेल्या काही वर्षांपासून लावून धरली होती. पण वारंवार मागणी करूनही शासनाकडून या शिल्पासंदर्भात कसलाच निर्णय न झाल्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार बारा रोजी वाघ्याचं वादग्रस्त शिल्प हटवलं. काही सामाजिक संघटनांनी या कुत्र्याला त्यांच्या अस्मितेचं प्रतीक मानून संभाजी ब्रिगेडच्या विरोधात अपप्रचार केला. या सामाजिक दबावाला बळी पडत शासनानं तात्काळ ते शिल्प तिथे पुन्हा एकदा उभं केलं. पण या वादात शिवरायांच्या अपमानाचा आणि वाघ्याच्या इतिहासात असण्याचा प्रश्न बाजूला ठेवला तर मूळ प्रश्न आहे तो वाघ्या शिवचरित्रात असण्याचा. समकालीन संदर्भ साधनात कसलाही उल्लेख नसणाऱ्या वाघ्याचं शिल्प केवळ दंतकथेवर आधारित आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. शिवकाळानंतर ज्यांनी ज्यांनी रायगडाच्या या ना त्या प्रकारे अभ्यास केला त्यांच्याही साहित्यात या कुत्र्याचा कसलाही उल्लेख नाही. उदाहरणादाखल अठराशे एकोणसत्तर साली महात्मा ज्योतिराव फुले स्वतः रायगडावर गेले. शिवरायांची दुर्लक्षित झालेली समाधी शोधून काढली आणि शिवरायांवर प्रदीर्घ पोवाडा लिहिला, पण यात कुठेच वाघ्या डोकावला नाही. अठराशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये जेम्स डगलस हा इंग्रज अधिकारीही रायगडावर गेला. या अधिकाऱ्यानंही त्याच्या बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात रायगडचं आणि शिवसमाधीचं नकाशासहित डिटेल्स वर्णन केलंय, पण त्यांनी वाघ्याचा कुठेही उल्लेख केला नाही. अठराशे पंच्याऐंशीच्या सुमारास मुंबई इलाक्याचे गव्हर्नर असणारे सर रिचर्ड टेम्पल रायगड पाहण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांच्यासोबत क्रॉफर्ड नावाचा सहकारी होता. या सहकार्यानं सर रिचर्ड टेम्पल यांच्या मोहिमेवर आधारित Our Trouble in Poona and Deccan हे पुस्तक लिहिलं, जे अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्रकाशित झालं. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉफर्ड यांनी स्वतः शिवरायांच्या शवाचं दहनस्थळ आणि समाधी याचं स्वतंत्र चित्र रेखाटलंय, पण याही पुस्तकात वाघ्याचा नामनिर्देश नाही. शिवरायांच्या समकालीन संदर्भ साहित्यात वाघ्याचा कोणताही उल्लेख नसणं आणि नंतरच्या मान्यवर लेखकांच्या लिखाणातही वाघ्या नसणं हे वाघ्याच्या शिल्पाचा फोलपणा सिद्ध करतं. आता काहींचं मत आहे की या वाघ्याचं अस्तित्व दाखवणारे पुरावे जर्मन लोकांनी अगदी जपून ठेवलेत. आता गंमत अशी की वाघ्या रायगडावर होता हे जर्मनीतील लोकांना दहा हजार मैलावरून दिसलं, पण रायगडाच्या आसपासच्या दहा मैलावरील कोणालाही तो दिसला नाही. शिवाजी महाराजांच्या काळातील एकाही माणसाला वाघ्या दिसला नाही. मग हा वाघ्या आला कुठून? तर दंतकथेतील हा कुत्रा सर्वप्रथम डोकावला तो एकोणीसशे पाच साली. चिंग गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात या दंतकथेतील कुत्र्याचं वाघ्या असं नाव नाटककार आद्य नाटककार राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या राजसन्यास या नाटकाच्या माध्यमातून केलं.
गडकरींनी त्यांचं हे नाटक वाघ्याला अर्पण केलेलं आहे. म्हणूनच वाघ्याच्या चबुतऱ्यावर राजसन्यास या नाटकातील काही ओळी कोरल्यात. आता असंही म्हटलं जातं की जिथे वाघ्याचं काल्पनिक शिल्प बसवण्यात आलंय त्याखालील चौथरा हा शिवरायांच्या महाराणी सईबाईंची असण्याची शक्यता काही इतिहासकारांनी वर्तवली आहे. तर काहींनी शिवाजी महाराजांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांच्या पत्नी पुतळाबाई या सती गेल्या होत्या आणि त्यांचीच ही सतीशिळा असल्याचं काहींचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात इतिहासकारांचं एक मत आहे. तो वाघ्याचा पुतळा शिवरायांच्या समाधीपेक्षा उंच आहे. रायगडावरील वाघ्याला काही संघटनेचा विरोध आहे तो यामुळेच. वाघ्या कुत्र्याच्या समर्थकांनी आणि पुरातत्व खात्यानंही या कुत्र्यासंदर्भात ऐतिहासिक पुरावे द्यावेत, अन्यथा शिवप्रेमींची मागणी मान्य करत शिवरायांचा अपमान करणारं शिल्प ताबडतोब हटवावं, हे असंच साधारणतः सर्व शिवप्रेमींनी आणि या पुतळ्याचा विरोध करणाऱ्यांनी म्हटलंय. आता याबाबत इतिहास संशोधकांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेऊया. प्रमोद मांडे जे इतिहास संशोधक आहेत त्यांनी म्हटलंय की शिवचरित्र अभ्यासल्यास छत्रपती शिवराय हे काही कुत्री मांजरे पाळणारे राजे नव्हते ते दिसून येईल. कथा, कादंबऱ्या, नाटकातून वाघ्या कुत्र्याचं पात्र रंगवलं आहे. रायगडावर उभारलेलं वाघ्याचं स्मारक हे तर विदेशी कुत्र्याचं आहे, ज्याचा शिवचरित्रात कोणताच उल्लेख आढळत नाही. महात्मा फुले यांनीही त्याचा कुठेही उल्लेख केला नाही. गैरसमजुतीतून हे स्मारक उभारलं गेलं आहे. तर इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर रमेश जाधव यांच्या मते नाटककार राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास नाटकात वाघ्या कुत्र्याचं पात्र रंगवलं आहे. या कुत्र्याविषयी इतिहासात ठोस पुरावाही सापडत नाही, त्यामुळे गडावरील हे स्मारक ग्राह्य मानणं चुकीचं आहे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचं म्हणणं आहे की तुकोजी होळकर हे शिवप्रेमी बहुजनप्रेमी होते. त्यांनी शिवसमाधीकरिता मदत केली, मात्र त्यांना बदनाम करण्याच्या हेतूनं वाघ्या कुत्र्याचं स्मारक उभारलं गेलं आहे. ते हटवण्याची आवश्यकता आहे. शिवसमाधीसमोर हे स्मारक उभारण्यापूर्वी त्या ठिकाणी दगडी चौथरा होता असं इतिहासाचा अभ्यास करताना दिसतं. त्यामुळे या चौथऱ्याचा शिवछत्रपतींच्या घराण्यातील महत्त्वपूर्ण व्यक्तीचा संबंध असल्याचा निष्कर्ष निघतो. यामुळेच हे सिद्ध होते की वाघ्या नावाचा कोणताही कुत्रा हा त्या काळात अस्तित्वातच नव्हता, कारण इतिहासात मुळात त्याच्या अस्तित्वाचे कोणतेही पुरावे नाहीत. आता सुरुवातीला आपण महाराणा प्रताप यांच्या चेतक घोड्याचा उल्लेख केला, पण त्यासाठी तसे पुरावे आहेत. या कुत्र्याबाबत मात्र कोणतेही ठोस पुरावे आढळत नाहीत. त्यामुळे सध्या तरी यातून काही साध्य करायचं झालं तर असा कोणताही कुत्रा अस्तित्वातच नव्हता असंच म्हणावं लागेल. अर्थात याविषयी संशोधन अजूनही सुरू आहे, पण अजूनही त्यातून काहीही हाती आलेलं नाही. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं? वाघ्या नावाचा महाराजांचा कुत्रा खरंच अस्तित्वात होता का, की ही फक्त एखादी काल्पनिक कथा आहे? आणि काल्पनिक कथा असतीलच तर यामध्ये या कुत्र्याला ओढण्याचं काय कारण? यामधून या कुत्र्याच्या पुतळ्याच्या समर्थकांना काय साध्य करायचं असेल? याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.